नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षण व सामरिकशास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्र, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव या विद्यापीठाच्या अंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीस या शैक्षणिक वर्षात टी वाय बी वर्गाच्या नवीन बदललेल्या अभ्यासक्रमानुसार टी वाय बी वर्गाच्या डिफेन्स अँड स्ट्रॅटेजिक स्टडीज अर्थात संरक्षण व सामरिकशास्त्र विषयाच्या टी वाय बी वर्गाचा जी थ्री पेपर अर्थात जनरल तीन पेपर या पेपरमधील जो काही अभ्यासक्रम आहे, ज्या पेपरचं टायटल आहे इंटरनॅशनल सिक्युरिटी अर्थात आंतरराष्ट्रीय सुरक्षा, या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. मित्रो, या वर्षीच्या अभ्यासक्रमामध्ये पहिल्या सत्रामध्ये आपल्याला एकूण तीन चॅप्टरचा अभ्यास करायचा आहे. त्यात पहिलं जे चॅप्टर आहे ते पहिलं चॅप्टर आहे आंतरराष्ट्रीय सुरक्षा. या आंतरराष्ट्रीय सुरक्षेमध्ये आपल्याला पहिला मुद्दा अभ्यासायचा आहे आंतरराष्ट्रीय सुरक्षेची व्याख्या, त्याचा अर्थ, त्याची संकल्पना. त्यात दुसरा मुद्दा आहे राष्ट्रीय सुरक्षा आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा. तिसरा मुद्दा आहे त्या ठिकाणी पारंपरिक सुरक्षा आणि अपारंपरिक सुरक्षा. आणि चौथा मुद्दा आहे security strategies in the twenty first century, म्हणजे एकविसाव्या शतकातील आंतरराष्ट्रीय सुरक्षेला असलेली आव्हानं. तसा हा पहिला चॅप्टर आपल्याला त्या ठिकाणी अभ्यासायचा आहे. तर याच्यामध्ये जो काही पहिला मुद्दा आहे आंतरराष्ट्रीय सुरक्षेची व्याख्या आणि संकल्पना. मित्र, आपल्याला माहिती आहे की सुरक्षेच्या संकल्पनेमध्ये कालपरत्वे त्या ठिकाणी आपल्याला बदल झालेला दिसून येतो. म्हणजेच सुरुवातीच्या काळामध्ये सुरक्षा या संकल्पनेचा अभ्यास करताना फक्त राष्ट्राच्या सीमा आणि त्या सीमांच्या संबंधित सुरक्षा अशा प्रकारे सुरक्षेच्या संकल्पनेचा त्या ठिकाणी अभ्यास केला जायचा. परंतु कालांतराने त्याच्यामध्ये बदल झाला आणि मग नंतरच्या काळामध्ये सुरक्षा म्हणजे राष्ट्राच्या अंतर्गत भागातील ज्या काही समस्या आहेत, सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि त्यासोबतच राष्ट्राला असलेले बहिर्गत धोके, या सगळ्यांचा अभ्यास हा सुरक्षेमध्ये त्या ठिकाणी केला जाऊ लागला. त्याला राष्ट्रीय सुरक्षा किंवा नॅशनल सिक्युरिटी अशा प्रकारचा संबोधलं जाऊ लागलं. त्याच्या पुढे जाऊन जे जो विषय फक्त सैनिक आणि सीमा यापर्यंत त्या ठिकाणी मर्यादित होता, तो पुढे जाऊन मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुरक्षेचा अभ्यास त्या ठिकाणी केला जाऊ लागला आणि म्हणून त्याला आंतरराष्ट्रीय सुरक्षा अशा पद्धतीने संबोधण्यात येऊ लागलं. आपण या संदर्भात जर आपण अभ्यास केला तर आपलं असं लक्षात येतं की विसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये जगामध्ये आमूलाग्र असे बदल झाले. विसाव्या शतकाच्या उत्तरार्धा म्हणजे म्हणजे शेवटच्या दशकात एकोणीसशे नव्वदमध्ये जगामध्ये एक नवीन व्यवस्था आली की ज्या नवीन व्यवस्थेला आपण खाऊजा, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण अशा प्रकारचा त्या ठिकाणी व्यवस्था आली, ज्याला आपण इंग्रजीमध्ये एल पी असं म्हणतो, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. तर या नवीन जागतिक व्यवस्थेत सुरक्षेच्या संकल्पनेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी बदल झाला. या नवीन जागतिक व्यवस्थेमध्ये उदारीकरणाच्या प्रक्रियेत, खाजगीकरणाच्या प्रक्रियेत आणि जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत सुरक्षेची संकल्पना त्या ठिकाणी बदलली. आणि या बदललेल्या संकल्पनेप्रमाणे, कारण आपल्याला माहिती आहे की जगामध्ये कमी अधिक प्रमाणात समस्या या प्रत्येक राष्ट्राला त्या ठिकाणी भेडसावताना आपल्याला दिसतात. मग ही संकल्पना सुरक्षेची बदलली, आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुरक्षेचा त्या ठिकाणी सारख्या पद्धतीने अभ्यास होऊ लागला आणि त्यातून आंतरराष्ट्रीय सुरक्षा किंवा जागतिक सुरक्षा नावाची संकल्पना त्या ठिकाणी अभ्यासाला येऊ लागली. कारण जगात ज्या पद्धतीने विकास झाला, आंतरराष्ट्रीय स्तरावरती प्रत्येक राष्ट्राचा ज्या पद्धतीने विकास झाला त्याच गतीने प्रत्येक राष्ट्राला समस्याही कमी अधिक प्रमाणात त्या ठिकाणी भेडसावू लागल्या. मग त्यात मादक पदार्थांचा व्यापार असेल, बनावट चलन त्या ठिकाणी बाजारात आणणं असेल किंवा छोट्या शस्त्रास्त्रांचा व्यापार असेल किंवा मादक पदार्थांची तस्करी असेल किंवा मानवी तस्करी असेल, या समस्या कमी अधिक प्रमाणात जगातील प्रत्येक राष्ट्राला नव्याने भेडसावू लागल्या आणि त्यातून मग या समस्या प्रत्येक राष्ट्रापुढे उग्र स्वरूप त्या ठिकाणी धारण करू लागल्या. आपल्याला माहिती की निसर्गाने आणि पर्यायाने त्या ठिकाणी पर्यावरणाचं सातत्याने संतुलन त्या ठिकाणी ढळताना आपल्याला दिसतं. अशा या सगळ्या स्वरूपामध्ये एक प्रकारे जगात गेल्या तीस वर्षात प्रचंड प्रमाणात विकास जरी झालेला असला तरी समस्याही तेवढ्याच गतीने त्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसतात. आणि म्हणून सुरक्षेचा जागतिक दृष्टिकोनातून अभ्यास करून त्या संदर्भात त्या ठिकाणी जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून हा एक नवीन संकल्पना आंतरराष्ट्रीय सुरक्षेची जगामध्ये अभ्यासली जाऊ लागली. आणि म्हणून एक नवीन संकल्पना या एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला त्या ठिकाणी जगामध्ये आली आणि तिला नाव दिलं गेलं जागतिक सुरक्षा किंवा आंतरराष्ट्रीय सुरक्षा. थोडक्यात सुरक्षेचं आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून किंवा जागतिक दृष्टिकोनातून केलं जाणारं अध्ययन म्हणजेच काय? जागतिक सुरक्षा किंवा आंतरराष्ट्रीय सुरक्षा. मग या आंतरराष्ट्रीय सुरक्षेला अनेक प्रकारचे धोके त्या ठिकाणी संभवतात. त्यामध्ये काही अराजकीय धोके आहेत, काही लष्करी धोके आहेत. या सगळ्या धोक्यांचा अभ्यास या आंतरराष्ट्रीय सुरक्षेमध्ये किंवा जागतिक सुरक्षेमध्ये त्या ठिकाणी करण्यात येतो. आणि मग त्यासाठी जे काही मगाशी सांगितल्याप्रमाणे कमी अधिक प्रमाणात जगातील बऱ्याचशा राष्ट्रांना जे काही प्रश्न आहेत ते सारख्या प्रमाणात भेडसावत आहेत. मग तो दहशतवादाचा प्रश्न असेल किंवा मादक पदार्थांचा व्यापार असेल, बनावट नोटांचा त्या ठिकाणी प्रमाण असेल चलनामध्ये आणण्याचं, किंवा छोट्या शस्त्रास्त्रांचा व्यापार असेल किंवा मादक पदार्थांची तस्करी असेल आणि त्यासोबतच मानवी तस्करी असेल, ह्या सगळ्या समस्यांचा संपूर्ण जागतिक दृष्टिकोनातून अभ्यास करायचा आणि त्यातून जागतिक सुरक्षेला ज्या काही समस्या आहेत त्या समस्या शोधून काढून त्याचं त्या ठिकाणी अध्ययन करायचं, हा प्रामुख्याने उद्देश या जागतिक सुरक्षेच्या अभ्यासाच्या पाठीमागे आपल्याला दिसून येतो. मित्रो, अशा पद्धतीने जागतिक सुरक्षेची संकल्पना त्या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात झाली आणि त्यातून जगामध्ये या संकल्पनेच्या माध्यमातून एक जागतिक सुरक्षा किंवा आंतरराष्ट्रीय सुरक्षा ही संकल्पना त्या ठिकाणी उदयाला आली. मग या आंतरराष्ट्रीय सुरक्षेला कोणकोणत्या समस्या भेडसावतात किंवा कोणकोणते धोके भेडसावतात? तर पहिली समस्या आहे त्या ठिकाणी अराजकीय, ज्याला आपण म्हणतो, मग त्यामध्ये ज्याला आपण नॉन मिलिटरी थ्रेट्स म्हणतो, अलष्करी धोके, मग त्यामध्ये सामाजिक अस्मिता असेल, जातीयता असेल, बेकारीचं प्रमाण असेल, सामाजिक किंवा धार्मिक असमानता असेल, कुपोषणाचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल किंवा अनेक प्रकारचे जे काही राष्ट्राला समस्या भेडसावतात ते सगळे प्रश्न हे आंतरराष्ट्रीय सुरक्षेला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज भेडसावत आहेत. जे जगातलं अतिशय महाशक्तिशाली असलेलं अमेरिकेसारखं राष्ट्र असेल किंवा अगदी लहानातलं लहान श्रीलंका किंवा भूतानसारखं किंवा तिबेटसारखं राष्ट्र असेल, अशा प्रत्येक राष्ट्राला मग दहशतवाद असेल, नक्षलवाद असेल, अशा प्रकारच्या ज्या काही समस्या आहेत त्या भेडसावताना त्या ठिकाणी दिसतात. आणि म्हणून सगळ्या जगाच्या या धोक्यांचा अभ्यास करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सुरक्षिका सुरक्षा किंवा जागतिक सुरक्षा अशा प्रकारची संकल्पना ही अभ्यासली जाऊ लागली. मित्रो, एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. आंतरराष्ट्रीय सुरक्षेला असलेले धोके आपण पुढच्या लेक्चरमध्ये अभ्यासणार आहोत. धन्यवाद.